DILIP KOLLHE यांच्या वतीनं बचत गटातील महिलांना देवदर्शन यात्रा, महिलांनी कोल्हे परिवाराचे केले कौतुक. तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, माजी उपमहापौर, शिवसेना शहर समन्वयक DILIP KOLLHE यांच्या वतीनं दरवर्षी बचत गटातील महिलांसाठी देवदर्शन यात्रा काढण्यात येते. याही वर्षी श्री दत्त महाराजांचे जन्मठिकाण पिठापूर आणि अनेक आजूबाजूच्या देवदर्शन ठिकाणी दर्शन यात्रा काढण्यात आली. जवळपास बचत गटातील शंभर महिला या यात्रेत सहभागी झाले. गेल्या बारा वर्षापासून उत्तर भारत, दक्षिण भारत, कन्याकुमारी, बेंगलोर, म्हैसूर, अजमेर शरीफ, दिल्ली, आग्रा, राजस्थान यांसह अनेक ठिकाणी DILIP KOLLHE यांच्या वतीनं बचत गटातील शेकडो महिलांना देवदर्शन, सांस्कृतिक सहल यासह पर्यटनाची माहिती मिळावी यासाठी सहलीचं आयोजन करण्यात येतो. बचत गटातील महिला या गरीब कुटुंबातील असून त्यांना एवढ्या लांब जाता येत नाही. त्यांना जाता यावं, देवदर्शन, सांस्कृतिक, पर्यटन आणि व्यावसायिकदृष्ट्या विविध राज्यातील माहिती मिळावी यासाठी ही सहल आयोजित करण्यात येते, अशी माहिती आयोजक DILIP KOLLHE आणि माजी नगरसेविका मंगलाताई कोल्हे यांनी दिली. आम्ही बचत गटातील महिला असून काम केल्यानंतर आमचे घर चालते. मी कधी सोलापूरच्या बाहेर गेलो नाही, परंतु बोल्हे परिवाराच्या कोल्हे परिवाराच्यामुळं आम्ही देशातील अनेक राज्यात जाऊन देवदर्शन केले, महिलांचे व्यवसाय पाहिले, त्यामुळे आम्हाला बाजारपेठ का विकले जातात याची माहिती मिळाली. त्यांच्या आयोजनाबद्दल बचत गटातील महिलांनी कोल्हे कुटुंबियांचे आभार मानले. तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, माजी उपमहापौर, शिवसेना शहर समन्वयक DILIP KOLLHE, काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक संजय शिंदे, भाजपाचे शहर चिटणीस शेखर फंड, माजी नगरसेविका मंगलाताई कोल्हे, बाळासाहेब सुरवसे, जयश्री माने, मनीषा कोल्हे, उषा नायडू, कविता चव्हाण, वैशाली अनुसये, अर्चना लामतुरे, चैत्राली बाबर, वंदना जाधव, शोभा ननवरे, मल्लव्वा गोडसे, अनुराधा पोखरकर, सुनंदा पोखरकर, संगीता पोखरकर यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या वतीनं आम्ही दर नवीन वर्षाला कुठेतरी देवस्थानाला जात असतो. गेल्या वेळेला आम्ही बाळूमामा महालक्ष्मी कोल्हापूरला गेलो होतो. तसं तर आमच्या दोन बचत गटाच्या टूर असतात, उत्तर भारत आणि दक्षिण भारत, कन्याकुमारी, रामेश्वर या सर्व भागात आम्ही जात असतो. ते तीनशे महिलांची आमच्या टीम असते.
आता पिठापूरला दत्ताचं जन्मस्थान आहे, त्यामुळं आम्ही सर्वांना एक सुखशांती आणि बाकीचे टेम्पल बघण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. दर्शन झाल्यानंतर दोन दिवसांनी आम्ही इतर जे टेम्पल आहेत त्या ठिकाणी त्या सर्व महिलांना दाखवून आम्ही आणणार आहोत.
उत्तर आणि दक्षिण भारत दौऱ्यानंतर आता तुम्ही पिठापूर दर्शनासाठी जाताय, काय कशा प्रतिक्रिया आहेत?
हो, प्रतिक्रिया अहो, जन्मस्थान आहे तिथं दत्त महाराजांचं, त्यामुळं सगळ्यालाही त्याचा हे व्हावा, आशीर्वाद मिळावा म्हणून सर्व महिलांना आम्ही त्या ठिकाणी घेऊन जातो आणि जवळजवळ पंधरा कार्यकर्ते आणि शंभर महिला अशी टीम केलेली.
सौ मंगला DILIP KOLLHE, तेजस्विनी महिला बचत गटामार्फत दरवर्षी आम्ही सहल काढतो. देवस्थानाच्या इथं आम्ही त्यांना महिलांना दाखवून आणतो. कमीत कमी आता शंभरच्या पुढं आहेत, पण आणि दहा पंधरा मुलं आमच्याबरोबर आहेत. हे पिठापूर स्थान आहे असं आहे की दत्त जन्माचं स्थान असल्यामुळं त्या बायकांना, आमच्या गिरणी कामगारच्या बायका आहेत बचत गटाच्या, त्यांना कधी तिकडं जायला मिळत नाही. त्यामुळं आम्ही ही ट्रीप तिकडं काढली दा दाखवण्यासाठी. सामलकोट पिठापूर असं आहे त्याच्यामध्ये.
सर्व महिला.
तेजस्विनी महिला उद्योग समूह आमचे जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून बचत गटाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही पहिलं बालाजीपासून उत्तर दक्षिण पूर्ण भारत फिरलेलं आहे. राहिलं होतं पिठापूर, तेवढं पिठापूरसाठी भाऊनी महिलांना देवाचं दर्शन घडावं. काही गरीब महिला आहेत, विष्णुविल चाळीतले चाळ बंद पडलेली आहे, गिरणी बंद पडलेली आहे, चाळ आहे आणि महिलांना जायला येत नाही, त्यांना शंभर रुपये खर्च करून जाता येत नाही, त्यांच्यासाठी हे देवदर्शन घडावं त्यांना आणि त्यांच्या मनाचं समाधान व्हावं यासाठी आम्ही पिठापूरला जात आहे. पिठापूरला लक्झरीची सोय आहे, राहण्याची सोय केली भाऊंनी, वहिनीनी आणि भाऊनी सगळी सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे आणि आम्ही शंभर महिला आणि पंधरा पोरं आहेत, कार्यकर्ते आहेत, असे दीडशे लोक आहेत. एवढ्या सगळ्यांना घेऊन भाऊ निघालेले आहेत दर्शनासाठी.